शुभ दिवस. इतर कारणामुळे किंवा वय वाढल्यामुळे वयाच्या 50 नंतर जर तुमचे स्नायू कमजोर झाले असतील, सैल झाले असतील, स्नायूतील ताकद कमी झालेली असेल आणि होतेच, तेव्हा एकच करा, एक मूठभर मूग घ्यायचं आणि एक मूठ वाटाणा घ्यायचा आणि रात्री तो भिजवायचा, सुती कपड्यात बांधायचा आणि रोज सकाळ आणि संध्याकाळ जेवणापूर्वी त्याचे सेवन करायचे. बघा, फक्त 21 दिवस करून बघा तुम्ही, तुमच्या स्नायूतील ताकद वाढलेली दिसेल, स्नायू घट्ट दिसतील, स्नायूमध्ये ताकद येईल. फक्त एवढं करायचं. एक मूठ मूग आणि एक मूठ वाटाणा भिजवायचा, सुती कपड्यात बांधायचा आणि सकाळ संध्याकाळ जेवणापूर्वी याचे सेवन करायचे आणि नंतर जेवायचं. बघा, हे करून बघा तुम्ही, हे स्नायूसाठी अत्युत्तम उपाय आहे. इतर कारणामुळे जर किंवा वय वाढले असेल तर काय होतं, पचन संस्था बिघडते, पचन नीट होत नाही. मग अशा वेळी काय करायचं, सकाळ आणि संध्याकाळ एक सफरचंद जेवणापूर्वी खायचं आणि नंतर जेवायचं. सकाळी एक सफरचंद, संध्याकाळी एक सफरचंद जेवणापूर्वी, नंतर जेवायचं. सफरचंद नसेल तर मुळा घ्या, सकाळ संध्याकाळ खायचा जेवणाच्या आधी. साला सकट खाणे अत्यंत गरजेचं आहे. सफरचंद खातानाही साला सकट खा. त्यामुळे काय होते, कुठल्याही कारणात तुमची पचनशक्ती मंदावली असेल ना, आणि सफरचंद किंवा मुळा 2 टाइम जर तुम्ही खाल्ला जेवणाच्या आधी तर तुमची पचनशक्ती वाढते, पचनशक्ती वाढते. म्हणून रोज नियमितपणे सकाळ संध्याकाळ जेवणाच्या पूर्वी सफरचंद खात जावा. सफरचंद उपलब्ध नसेल तर मुळा साला सकट खायचा. तुमची मंदावलेली पचनशक्ती चांगली होईल, पचन सुधारेल. आणि जर पचन झाले नाही तर विविध आजाराला आपल्याला आमंत्रण मिळते, हे तर आपल्याला माहितच आहे.
म्हणून त्याची काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. इतर कारणामुळे किंवा वय वाढल्यामुळे 50 नंतर हाडे काय होतात बघा, ठिसूळ होतात, हाडे ठिसूळ होतात. तसेच हाडांची झीज होते. मग ते सांधे असतील, मणके असतील, यांची काय होते, झीज होते. वय वाढले की असे त्रास होतात, तेव्हा याची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. तेव्हा ह्यासाठी फक्त काय करायचं, एक वाटी दही सकाळी आणि एक वाटी दही संध्याकाळी प्यायचं. एवढंच करायचं फक्त. हा बी हे पण 21 दिवस करून बघा तुम्ही. दही सकाळी एक वाटी, संध्याकाळी एक वाटी प्या. तुमचे हाडे मजबूत झाल्याशिवाय राहणार नाही. हाडे मजबूत होतील, मणके मजबूत होतील. जर तुम्हाला मणक्याचा, हाडाचा, सांध्याचा त्रास असेल तरी हा उपाय तुम्ही करू शकता आणि जरी त्रास नसला तरी हा उपाय तुम्ही करा, आवर्जून करा, कारण या समस्येला पुन्हा सामोरे जावे लागणार नाही. म्हणून त्रास नसला तरी हा उपाय करा. भले मग तो <clears throat> स्नायूंचा असेल, पचन संस्थेचा असेल किंवा मणक्याचा किंवा सांध्याचा असेल. आतापासून सुरुवात करा. इतर कारणामुळे किंवा वय वाढल्यामुळे तुमचा शुगर आणि बीपी सुद्धा वाढू शकतो. इतर कारणामुळे किंवा वय वाढल्यामुळे ब्लड प्रेशर आणि मधुमेह वाढण्याची शक्यता असते. जरी वाढला नसेल, नॉर्मल असेल तरी ही काळजी आतापासून घ्या आणि जर वाढलेला असेल तरी देखील हा उपाय करा. काय करायचं, खारट पदार्थ मीठ टाळायचे, गोड पदार्थ जास्त सेवन करायचे नाही. आता खारट पदार्थ खाल्ले की उच्च रक्तदाब वाढतो, त्यामुळे आहारामध्ये याचं सेवन कमी करायचं. कोणत्याही कारणाने तुमचा बीपी वाढू द्या, शुगर वाढू द्या, याचं तंतोतंत पालन करायचं. शक्यतो वयाच्या 50 नंतर असे आजार उद्भवतात. मित्रांनो, पाणी भरपूर प्यायला पाहिजे. आपण पाणी भरपूर प्यायला पाहिजे, ती काळजी आपण घेत नाही. आपण काय करतो, फक्त जेवण करतानाच पाणी पितो. तेव्हा असं करून चालणार नाही. पाणी हे नियमितपणे रोज भरपूर प्यायला पाहिजे. आणि वयाच्या 50 नंतर तर पाणी भरपूर पिणं हे शरीरासाठी अत्यंत फायदेशीर आहे. तेव्हा पाणी भरपूर प्या. तसेच 4-5 बदाम रात्री भिजवायचे आणि रोज दिवसातून एक वेळा खायचे. वरून चहा कॉफी घ्यायचं नाही. भिजवलेले बदाम तुम्ही खायचे. हे वयाच्या 50 नंतर खाणं चांगलं आहे. तेव्हा तुम्ही बदाम भिजवलेले खात जा, खायला पाहिजे. वयाच्या 50 नंतर आपण आपल्या स्वतःची तब्येतीची काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. तरच आपण दुसऱ्याला मदत करू शकतो. दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी, हॉस्पिटलला घेऊन जाण्यासाठी, उठवण्यासाठी एखाद्या पेशंटची आपण तेव्हाच मदत करू शकतो जेव्हा आपली स्वतःची तब्येत चांगली असेल. आणि म्हणूनच हा उपाय आपण आवर्जून केला पाहिजे. तर वयाच्या 50 नंतर स्नायूंना बळकटी येण्यासाठी, स्नायू मजबूत होण्यासाठी हे उपाय तुम्ही जरूर करून पहा. स्नायू सैल कमजोर होणार नाही नक्कीच, आणि स्नायूमध्ये ताकद येईल. फक्त काय करायचं, मूग आणि वाटाणा एक एक मूठ घ्यायची, भिजवायची, सुती कपड्यात बांधायची आणि रोज सकाळी आणि संध्याकाळ जेवणाच्या पूर्वी खायची आणि नंतर जेवायला बसायचं. आणि काय होते, स्नायू बळकट मजबूत होतात. वयाच्या 50 नंतर तुमचे पचन सुद्धा मंदावते बघा, पचन क्रिया मंदावते, पचन होत नाही, कारण हालचाल मंदावलेली असते. भले कुठलेही कारण असू द्या. काय करा, फक्त सफरचंद दोन दोन टाइम खा, एक एक साला सकट खायचं नसेल तर मुळा खा. यानं तुमची पचनशक्ती सुधारेल. पचनशक्ती सुधारण्यासाठी फक्त हे जरी केलं तर चालते, चालू शकते. आता सांगितल्याप्रमाणे वय वाढलं की आपले हाडे ठिसूळ होतात, झिजतात.
तेव्हा <clears throat> दही सकाळी एक वाटी आणि संध्याकाळी एक वाटी नियमितपणे प्यायची. यामुळे तुमची हाडे, सांधे, मणके जे असतात ते मजबूत होण्याला मदत होईल. आणि शक्यतो खारट आणि गोड पदार्थ टाळा, पूर्णपणे बंद करा. कोणती काळजी घ्यायची वयाच्या 50 नंतर? वयाच्या 50 नंतर आपण कुठली काळजी घेतली पाहिजे? तळलेले पदार्थ खायचे नाही, तिखट पदार्थ खायचे नाही, मैद्याचे पदार्थ खायचे नाही आणि प्रक्रिया केलेले पदार्थ अजिबात खायचे नाही. गोड आणि खारट पदार्थ टाळायचे. अति प्रमाणात खाऊ नका. थोडक्यात काय, अति प्रमाणात खाऊ नका. खायला काय हरकत नाही, पण अति प्रमाणात सेवन करू नका. कारण वयाच्या 50 नंतर हालचाल मंदावलेली असल्यामुळे तुमची पचनशक्ती बिघडलेली असते. हाडे, सांधे, मणके झिजलेले असतात, ठिसूळ झालेले असतात, पचन संस्था बिघडली असते, पचन नीट होत नाही. त्यामुळे काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा. मित्र, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पूर्ण विराम घेतो. धन्यवाद.